श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज इथे मी बनवत आहे डोस्याचं पीठ. तर त्यासाठी इथे रेशनिंगचे तांदूळ तीन वाट्या घेतल्यात आणि त्याच्यासाठी एक वाटी उडीद डाळ घेतले आणि स्वच्छ चांगलं दहा बारा पाण्यातनं धुवायचं बोललं तरी धुवून घ्या सांगेल, जितकं खराब पाणी निघतं तेवढं काढायचं आणि मग त्याच्यामध्ये पूर्ण तांदूळ बुडून वर छान पाणी येईल एवढं पाणी भरून ठेवायचं. त्याच्यामध्ये मेथीदाणा एक चमचा घातलेला आहे. हे भिजत घालते कमीत कमी चार ते पाच तास आणि जास्तीत जास्त पूर्ण दिवस तर भिजत घातलेला आहे. आता मी इथे करत आहे श्रियाला कृष्ण बाप्पा बनवायचा आहे, त्यासाठी इथे मुकुट आणि बाजूबंद बनवायचे आहे. तर इथे ग्लिटर फॉर्म सीट आहे, ही श्रावणीने कशासाठी आणली असेल तर त्याचाच वापर करणार आहे. त्यानंतर श्रावणीची बुक आहे, त्याचा पुठ्ठा घेतलेला आहे जुन्या बुकचा आणि मोरपंख माझ्या मंदिरातलेच काढलेले आहेत, ते मी ठेवून दिलेले, कधीतरी उपयोग होईल त्याचा, तर ते आहेत. तर घरीच असलेल्या साहित्यापासून मी त्याला नेहमी काही ना काही करत असते. म्हणजे आता त्याला बनवायचं आहे कृष्ण बाप्पा, तर तो आठ महिने पूर्ण होऊन गेल्यात, पण त्याचा आठ महिन्याचा फोटोशूट मी केलंच नाही, तर त्यासाठी त्याला कृष्ण बाप्पा बनवण्यासाठी हे मी माझं चाललेलं आहे तामझाम. तर आता सेम साईजमध्ये मी पुठ्ठा आणि फॉर्म सीट आहे ग्लिटरची, ती कट करून घेते आणि त्याला स्टिक असतं, तर अशा प्रकारे स्टिक करून घेते. म्हणजे स्टिक करून का घेते, तर एक बेस मिळेल त्याला, जरा थोडी मजबूती येईल आणि आपलं जे पुठ्ठा असतो ना वहीचा, तो एकदम हार्ड नसतो, सॉफ्टच असतो. त्यामुळे लहान मुलांना जरी तो लावला किंवा बा एकदम सुंदर दिसत होतो पुढे तुम्ही बघा, आणि श्रियालासुद्धा सूट होत होतं. तर आता बघा त्याला ना स्टिक असतं ना, तर मी काय केलं विचार का त्याच्यामध्येच त्या दोघांमध्ये अशा प्रकारे मोरपंख अडकवलं आणि बाजूबंदला छान दिसेल, तर अशा प्रकारे केलेलं आहे आणि पूर्ण पट्टी अशी तयार करून घेतली आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे दिसेल. आणि जी स्टिक होती ना मी तशीच ठेवून दिली, किती लागेल काय लागेल ते नंतर कट करू. तर अशा प्रकारे त्याच्या बाहूला लावणार आहे नंतर. तर दोन बनवून घेतले सेम टू सेम. आणि आता मी मुकुट बनवते. तर सिम्पल त्याचे पूर्ण केस पण दिसायला पाहिजे, कारण का नंतर त्याला टकलू करणार आहोत तर केस दिसायला पाहिजे, म्हणून सिम्पल समोर लावण्यासाठी एवढंच बनवलेलं आहे. पानाच्या आकारामध्ये कट करून घेतले आणि दोन्ही साईड मी सेम कट होण्यासाठी एकत्र करून असं केलं आहे कट. त्यानंतर इथे पुठ्ठ्यावर सुद्धा सेम तसंच आकाराने कट करून घेतलेलं आहे.
तर इझी आणि सोपं जे आपल्याला वाटेल ते करत राहावं नेहमी, कारण का खूप हार्ड करायला गेलं ना तर हे आता दर महिन्याचंच आहे. श्रियाचं वर्षभर वर्षाच्या नंतरसुद्धा मला आवड आहे. श्रावणीलासुद्धा मी काय काय केलेलं आहे तुम्हाला दाखवेलच कधीतरी तिचे लहानपणीचे फोटो. तर सेम बाजूबंद स्टिक केलेलं आहे त्याच प्रकारे आपण हे मुकुटसुद्धा स्टिक करून घेणार आहोत. आणि ह्याचं पेपर पूर्ण मी काढत नाही, हळूहळू काढते आणि मध्ये गॅप ठेवलेली आहे वर, तुम्ही बघू शकता. तिथे मी अशा प्रकारे मोरपंख लावून घेते तीन आणि मग त्याला प्रेस केलं आहे. तर बघा इझी, कोणतंही आपल्याला काही वापरायची गरज नाही. त्याच्या स्टिकमध्ये मी मोरपंख स्टिक करून घेतले आणि छान असं आपलं तयार झालेलं आहे मुकुट आणि बाजूबंद. आता ते अजून सुंदर दिसण्यासाठी इथे माझ्याकडे काही मिरर आहेत ते मी लावून घेते, वेगवेगळ्या आकाराचे आहेत ते अशा प्रकारे व्यवस्थित असे लावून घेते छान. आणि सिंपल साधे थोडेच लावते, खूप जास्त तामझाम करत नाही, कारण का गोल्डन कलरचं ग्लिटर फॉर्म सीट आहे त्यामुळे जास्त काही त्याला करायची गरज नाही, छान वाटतं. आणि सेम बाजूबंदला सुद्धा लावते. तर ही आयडिया कशी वाटली सिंपल सोबर जरूर सांगा. तुम्ही तुमच्या कृष्ण बाप्पाला सुद्धा वापरू शकता अशा प्रकारे बनवून. आता आपल्याला हा मुकुट डोक्यात घालायचा आहे तर तो अडकेल कसा, त्यासाठी इथे मी ब्लॅक कलरचा इलॅस्टिकचा वापर केला आहे, कारण का ती केसामधनं दिसू नये आणि तिला स्टॅप करून घेतले तर छान वाटत होती, पुढे तुम्हाला दिसेलच. आता आपण तांदूळ जे भिजत घातलेले त्यांना म्हणजे बराच वेळ झालेला, मी दुपारी भिजत घातलेले, दुपारी का सकाळी, त्यानंतर ते मी आठ नऊ वाजेपर्यंत मी अशी मिक्सरला त्याला बारीक वाटून घेतलेले आहे. वाटताना थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम एकदम बारीक अशी पेस्ट आपल्याला वाटायची आहे पूर्ण तांदळाची, कारण का आपण ह्याचे डोसेच बनवणार आहे, त्यामुळे बारीक पूर्ण वाटून घ्यायचं. आणि इथे आता माझं पूर्ण वाटून झालेलं आहे तर त्याला मी मिक्स करून घेणार आहे. इथे मी कधी को आपलं जे सोडा असतो ना खायचा, तो इडलीसाठी वापरत नाही किंवा डोशांसाठी कशासाठी वापरत नाही, तर तो न वापरता आपण छान पीठ येतं अशा प्रकारे मिक्स करायचं दोन मिनटं, त्यानंतर एकत्र करून त्याला झाकून रात्रभरासाठी आता ठेवून देणार. तर दुसऱ्या दिवशीच्या मेनूसाठी आदल्या रात्री तयारी करून ठेवलेली. आता इथे बटाट्याची भाजी मी बनवते, आपण डोशासाठी वापरतो ती. तर बटाटी छान तीन चार सिट्ट्या देऊन छान उकडून घेतल्यात, बारीक कट केल्यात, कांदा उभा एक चिरले, मिरची आणि कढीपत्ता आवडीप्रमाणे, त्याचबरोबर टॅमॅटो एक बारीक चिरून घेतले. आता फोडणी देते. तर तेल कमी घेतले, दोन तीन चमचे तेल आपण बटाट्याच्या भाजीसाठी कमी वापरू शकतो. त्यानंतर सगळ्यात अगोदर तेल गरम करायचं, त्यामध्ये मोहरी घालायच्या, मोहरी तडतडले का आपले उडदाची डाळ, त्यानंतर राई आणि हिंग घातले आणि फोडणी छान मिक्स करून छान परतवायची आणि त्यानंतरच आपण कांदा, कढीपत्ता आणि मिरची आहे ती वरनं घालायची. आता इथे लाल मिरची माझ्याकडे होती पण मला आठवण नव्हती घालायची, तुम्ही जरूर घाला. एक लाल मिरची घातली तरी छान दिसतं, छान वाटतं. तर कांदा दोन मिनटं परतला ना कच्चाच ठेवायचा का टॅमॅटो घालायचा आणि टॅमॅटोसुद्धा दोन मिनटं परतलं का त्याच्यावर आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीपुरतं पूर्ण भाजीला लागेल ते. आणि दोन मिनटं त्याला वाफ देऊन घ्यायची. गॅस बारीक केलेला आहे. दोन मिनटानंतर टॅमॅटो शिजतो चांगला. टॅमॅटो शिजला का त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. आता हळद घालून झाली का मसाला छान मिक्स करायचा आणि आपले उकडलेले छान मऊसूद बटाटे त्याच्यामध्ये घालून घ्यायची. मऊसूद बटाटे उकडा म्हणजे भाजी छान होते. आता चण्याची डाळ घालायची असेल तर अगोदरच फोडणी देतो, कांदा टाकतो ना त्याच्यावर चणा डाळ टाकून वाफेवर दोन मिनटं दोन तीन मिनटं चणा डाळ शिजवायची आणि मग टॅमॅटो घालायचा. भाजी इथे छान मिक्स करून घेतली आहे मी आणि आता त्याच्यावर झाकण दिलं आहे. बारीकच गॅस ठेवायचा. दोन मिनटानंतर छान वाफ आलेली आहे, भाजी रेडी आहे. कोथिंबीर घातलेली आहे आणि आता गॅस बंद करते. तर इथे आपली डोशाची बटाटा भाजी तयार आहे. त्यानंतर आपलं पीठ कसं आलं आहे ते बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपलं डोशांचं पीठ आलेलं मस्तपैकी वर आणि आता ते मी एका बाऊलमध्ये काढून घेते. तर पूर्ण आपल्याला वापरायचं नसेल तर एका बाऊलमध्ये आपण काढून सेपरेट डोसे बनवू शकतो. बाकीचं पीठ आलेलं असतं ते आपण झाकण लावून फ्रीजमध्ये पॅक ठेवायचं, छान दोन तीन दिवस राहतं. तर आता हे पीठ साईडला ठेवते आणि डोसे बनवायला घेते. तर डोशाच्या पिठामध्ये मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला डोस्याचं पीठ थोडं पातळ असतं तर पाणी लागेल, तर पाणी घालून थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं छान पीठ. तर तुम्हाला दाखवते मी, इतकं पातळ पीठ पाहिजे, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. तवा छान गरम करून घ्यायचा अगोदर, नंतर त्याला तेल किंवा बटर लावायचं आणि मगच त्याच्यावर डोस्याचं पीठ घालायचं. इथे माझा हा भाकरींचा मोठा तवा आहे आणि त्याच्यामध्ये डोसेसुद्धा छान मोठे मोठे होतात. छान वाटीने स्प्रेड करून घ्यायचं पीठ आणि थोडं वरनं तेल किंवा बटर घालायचं. बटर घातल्याने लवकर डोसा छान येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. आता इथे डोसा माझा छान झालेला आहे. कडा सुटल्या का छान उलतीने असं त्याला काढून घ्यायचं. मी एकाच साईडने डोसा शिजवते आणि सगळे डोसे अशा प्रकारे तयार झालेले. आता चटणी बनवते. तर कोथिंबीर घेतली मूठभर, मिरची तिखटप्रमाणे, अर्धा कांदा आणि दोन मुठ्ठी चणा डाळ भाजलेली, अर्धा वाटी खोबऱ्यासाठी. तर इथे मिक्सरला बारीक वाटून घेतले. थोडंसं पाणी घालून आपण वाटून घ्यायची ही चटणी. त्यानंतर फोडणीला दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी घालायची जास्तीची, हिंग घालायचं आणि कढीपत्ता आणि इथे लाल मिरची आहे, ही चेरी मिरची ती घातलेली आहे. आणि छान फोडणी परतवायची आणि कडक फोडणी अशी त्या चटणीवर द्यायची. मीठ चवीपुरतं घालायचं, स्किप झाल्या व्हिडिओमध्ये पण मीठ चवीपुरतं घालायचं.
आणि अशा प्रकारे चटणी तयार झाली. आता ताट सर्व करते. तर डोसा बघा तुम्ही कसा मोठेचे मोठे छान डोसे झालेले. बटाट्याची भाजीसुद्धा टेस्टी आणि चटणीसुद्धा टेस्टी झालेली. आम्ही नाश्ता सकाळी जास्त करत नाही, त्यामुळे आमचं जेवण लवकर असतं. तर डोसा मी नाश्त्यासाठी नाही तर लंच आणि डिनरसाठी असतं आमचं. तर कशी रेसिपी वाटली हे कमेंट्समध्ये सांगा तुम्ही.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला स्वामींचं दर्शन. आजचा दिवस तुमचा खूप छान आनंदात मजेत जावो आणि तुमच्यावर सदैव स्वामी महाराजांची कृपा हो, जशी माझ्यावर आहे. तर आज करते मी श्रियालचं फोटो सेशन एट मंथचं आणि त्याचं टकलू करायचं आहे. तर त्याच्या अगोदर त्याचं एट मंथचं फोटो सेशन करते, करून घेते आणि त्याला कृष्ण बाप्पा बनवायचे आहे. तर हे तुम्ही बघितलं अगोदर, स्टार्टिंगच्या अगोदर का मी कसं बनवलं, कसं वाटतं ते सांगा कमेंट्समध्ये आणि कमेंट्स करून सांगा कसं वाटतं. आणि काही दिवसामध्ये तुम्हाला आणखी छान छान ब्लॉग बघायला मिळते. ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे तो, कारण का मी माझं सॅड स्टोरी आता सांगत नाही, कारण का माझा चॅनल गेलेला आहे, त्यामुळे एक चॅनल माझा गेला, त्यामुळे हा मी दुसरा चॅनल स्टार्ट केला आहे. तर ओके, चला, हो सकता है, सब कुछ हो सकता है. प्लीज कोणी बघत असतील अगोदरच्या चॅनलचे माझे सबस्क्रायबर, तर प्लीज हा चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण का आता ह्या चॅनलवर तुम्हाला माझे ब्लॉग, रेसिपी, मी काही आर्ट क्राफ्ट जे काही बनवते, छान छान वस्तू बनवते, ते तुम्हाला ह्या चॅनलवर बघायला मिळतील. तर प्लीज जरूर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर श्रियालची इथे तयारी करायला घेतलेली आणि छान घरामध्ये फोटो काढणार होती मी. तसे तर त्याचे पाचवीपासून तर सातव्या महिन्यापर्यंत, म्हणजे पाचवी केली ना, ते सगळे ब्लॉग आहेत चॅनेलवर माझ्या दुसऱ्या. आणि ह्या चॅनेलवर आता आठव्या महिन्यापासूनचा हा ब्लॉग मी टाकणार आहे. पण झालं काय, छान तयारी करायला घेतली, करून देत अजिबात नव्हतं. त्याला छान झोपी घातलं, सगळं त्याचं केलं, खाऊ पिऊ घातलं, पण तो आम्हाला काही करून देत नव्हता. कसं बसं त्याला गाणं वगैरे मोबाईलवर दाखवून आम्ही त्याची तयारी केली. कशी केली आहे माहीत नाही मला, मी कशी तरी केली, देवाला माहीत. आणि फायनली हे बोलले, एवढी छान तयारी केली, आता छान म्हणजे सिम्पल केलेली, तर त्याचे दोन तीन फोटो काढून घे स्टुडिओमध्ये जाऊन, आमच्या घराच्या जवळच आहे. तर हे बोलले जा आणि फोटो काढ. तर तिथे गेली तर त्यांचं काम चालू होतं, तर तिथे ह्याची तोपर्यंत आम्ही तयारी केली आणि त्यांचं काम झाल्यावर त्यांनी याचे फोटो काढले. सुंदर फोटो आलेले आहेत. पण झालं काय, तिथे फोटो काढले आणि घरी आले आणि घरी लाईटच गेली. लाईट गेल्यामुळे मला त्याचं काही पुढचं शूट करता आलं नाही आणि पूर्ण त्याची तयारी काढली आणि मग लाईट आली. मग विचार केला जाऊ दे, आता एट मंथचं जे फोटोशूट करणार होती मी ते आता उद्या करते. आणि आजचा ब्लॉग इथपर्यंतच आहे, म्हणून मग हा छोटा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते. छोटा नाही तर आजच्या ब्लॉगमध्ये खूप सारं दाखवलेलं आहे. कसा वाटला ब्लॉग हे जरूर सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला नसेल तरी सबस्क्राईब करा प्लीज प्लीज प्लीज. तर श्रियालचे छान फोटो आलेले आहेत, शेअर करेल जेव्हा फोटो येईल तेव्हा. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.